शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तसेच नांदेड महापालिकेच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या वतीने निदर्शने करण्यात आले. जिल्हा परिषद आणि महापालिकेवर मागील 3 वर्षापासून प्रशासक राज आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामे होत नसल्याचे काँग्रेस पक्षाचा आरोप आहे. नांदेड शहरात कचऱ्याची समस्या आणि इतर मूलभूत सुविधा नागरिकांना मिळत नसल्याने नागरिक हैराण आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही, अनेक योजनेचे अनुदान रखडले आहे, असा आरोप काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. या आंदोलनात जिल्हाभरातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Satyaprabha news network, Nanded.
Maharashtra प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीला या ठिकाणी आंदोलनाची दिशा दिली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही आंदोलन करत आहोत. आज आपण बघतो महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज अनेक समस्या या ठिकाणी उभा टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कचरा व्यवस्थापन असेल, गल्लोगल्लीमध्ये या ठिकाणी कचऱ्याची ढिगारे दिसत आहेत, नांदेडमधला ट्रॅफिक असेल, या ठिकाणी सामान्य लोकांचा गुंठेवारीचा प्रश्न असेल, अनेक असे सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते महापालिकेमध्ये होत नाहीत. खरं तर प्रशासक राज या ठिकाणी 3 वर्षापासून महापालिकेमध्ये आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन देऊन त्यात प्रामुख्याने शेतकऱ्यांचा शेतमाला असेल, पीक विमा असेल, त्यांच्या विविध योजनेमधून जे अनुदान मिळालं असेल अद्याप अप्राप्त आहे, कर्जमाफी आहे, असे एक अनेक महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांनासुद्धा एक निवेदन जिल्हा नांदेड शहर काँग्रेस कमिटी तथा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने देणार आहोत. खरं तर आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये कालच जे प्रकरण झालं, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलींची छेड काढण्यात आली आणि 2 दिवसापूर्वी त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रारी देऊन स्वतः राज्यमंत्र्याला जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा वेळ येत असेल, खरं तर हा महाराष्ट्र असुरक्षित महाराष्ट्र होते काय, असं या ठिकाणी मला या प्रश्न उपस्थित करायचा.
जालना नांदेड महामार्ग जे आहे तो बंद पडण्याच्या मार्गावर आहे, काय भूमिका?
खरं तर जालना नांदेड महामार्ग हा झाला पाहिजे एक नांदेडकर म्हणून मला वाटतंय, कारण नांदेडवासियांना औरंगाबादला जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची कनेक्टिव्हिटी नांदेड जालना महामार्ग आहे. त्या अनुषंगाने आम्ही काँग्रेसजन त्या ठिकाणी वरिष्ठ जी मंडळी आहे, मंत्रीगण आहे, त्यांना निवेदन देऊन भेटणार होता.